महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे आज सकाळी विमान दुर्घटनेत निधन झाल्याची घटना बारामती येथे घडली त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी राहुरी शहरातील सर्व दुकाने व व्यवहार बंद ठेवण्यात आले राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विमानाचा आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी नऊ वाजेदरम्यान बारामतीजवळ अपघात झाला या अपघातात अजितदादा पवार वय सहासष्ट वर्षे यांचा मृत्यू झाला उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अपघाती निधनामुळे राज्यात शोककळा पसरली असून सगळ्याच क्षेत्रात हळहळ व्यक्त केली जात आहे ते राज्याच्या राजकारणात गेल्या चाळीस वर्षांपासून वावर होता धडाकेबाज निर्णय घेण्याची क्षमता रोखोक भाष्य यामुळे ते नेहमीच चर्चेत राहिले होते त्यांच्या निधनानं राज्याच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी ते आज बारामतीमध्ये दाखल होणार होते विमान लँडिंगवेळी हा अपघात झाला डीजीसीएने दिलेल्या माहितीनुसार या अपघातात सहा प्रवाशांचा मृत्यू झाला त्यामुळे अजित पवार यांच्यासह त्यांच्यासोबत असणारे वैमानिक सहकाऱ्यांचेही निधन झाले आहे आज सकाळच्या वेळी या अपघातात अजित पवार गंभीर जखमी झाले असल्याची प्रथम माहिती समोर आली होती त्यांना तातडीनं रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते मात्र डीसीजीएनं दिलेल्या माहितीत अपघातग्रस्त विमानातील सहाही प्रवाशांचा मृत्यू झाल्याचे सांगण्यात आले त्यानंतर प्रशासनाच्या वतीने संपूर्ण राज्यात शासकीय सुट्टी आणि राजकीय दुखवटा जाहीर करण्यात आला या निर्णयानुसार राज्यातील सर्व शासकीय आणि निमशासकीय कार्यालय सर्व शैक्षणिक संस्था आज बंद राहतील सर्व सरकारी इमारतींवरील राष्ट्रध्वज अर्ध्यावर उतरवलेले राहतील आजचे सर्व नियोजित शासकीय मनोरंजन कार्यक्रम रद्द करण्यात आले आहेत राहुरी शहरातील व्यापारी असोसिएशनच्या वतीने आज दिवसभर संपूर्ण शहर बंद ठेवून अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली महाराष्ट्रावरती अक्षरशः शोककळा पसरलेली आहे आपले लाडके नेतृत्व अजितदादा विमान दुर्घटनेत निधन पावलेले आहे तरी आम्ही अतिशय शोक सागारा सरोवर आवरीकर बुडालेला आहे कोणत्या शब्दात श्रद्धांजली व्हावी हे सर्वांना सुचत नाहीये एक धडा धडाडीचं व्यक्तिमत्व आज आपल्यातून हरपलं आहे ज्याला आपण फक्त भावपूर्ण श्रद्धांजलीच जाऊ शकतो सरोवर हवरी व्यापारी असोसिएशन मी विनम्र श्रद्धांजली अर्पित करतो नमस्कार संपूर्ण महाराष्ट्राचा बुलंद आवाज आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांचं आज सकाळी बारामे येथे बारामती येथे विमान अपघातात दुःखद असं निधन झालेलं आहे अतिशय कामसू व्यक्तिमत्व प्रशासनावर सकाळी सहा वाजल्यापासून आपल्या कामाला सुरुवात करण्याची त्यांची धडपड जनसामान्यांसाठी सर्वसामान्य लोकांसाठी कधीही उपलब्ध असणारा असा आपल्या सगळ्यांचा सगळ्यांचे लाडके दादा लाडक्या बहिणींचे दादा आज आपल्यातून निघून गेलेले आहेत रावरी तालुक्याचं बोलायला लागेल बो, रावरी तालुक्याच्या संदर्भात बोलायचं असेल तर राहुरी तालुक्यातील देवळाली हे गाव दादांचं आजोड त्यामुळं रावरी बद्दल त्यांना कायमच कायम खूप ओढ असायची नुकताच रावरी येथील आपली काम देणू बाबूराव बाबूजी तनपुरी साखर कारखान्याची निवडणूक पार पडली आणि मध्यंतरीच्या काळात अजितदादा राऊरीला आले आणि बंद अवस्थेतील कारखाना सुरू करण्यासाठी त्यांनी सूचक असं वक्तव्य केलं आणि सर्वतोपरी मदत करण्याचं त्यांनी कबूल केलं परंतु दुर्दैवाने काळाने आज त्यांच्यावर घाला घातला आणि अजितदादा निश्चितच राऊरीसाठी जे योगदान करणार होते निश्चितपणे ते पुढे नेण्याचं काम त्यांचे सहकारी करतील परंतु दादांच्या जाण्यानं राहुरी तालुक्यावर जो काही आघात झालेला आहे पवार कुटुंब्यावर जो काय आघात झालेला आहे त्यातून सावरण्याची ईश्वराने सर्वांना शक्ती द्यावी ऊर्जा द्यावी जय हिंद विजन प्लस न्यूज साठी मिनाश पटेकर राहुरी